नमस्कार मित्रांनो, Maharashtra Top News Latur या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. काय करेल लातूर या कार्यक्रमामध्ये आज आपल्या सोबत आहेत अनिल भैया गायकवाड. अनिल भैया गायकवाड, पक्षांनी, राष्ट्रवादी पक्षाने तुमच्यावर पुन्हा एकदा काही वर्षानंतर विश्वास दाखवला आहे, यावर तुमचं काय मत आहे?
सर्वप्रथम आमच्या सर्व पक्षश्रेष्ठींचं, खास करून आमचे राज्याचे नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब, इथले आमचे माजी मंत्री व उदगीर जळकोटचे आमदार संजयजी बनसोडे, तसेच सहकार मंत्री बाबासाहेबजी पाटील साहेब, इथले आमचे मकरंद अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष व कार्याध्यक्ष प्रशांतजी पाटील साहेब व आमचे बप्पा विक्रम काळे साहेब, शिक्षक मतदारसंघाचे आमदार, ह्या सर्वांचं मी धन्यवाद मानतो, कारण आमच्यावर त्यांनी विश्वास दाखवून आम्हाला उमेदवारी दाखल केली. मी अ गटातून उमेदवार आहे अनिल विश्वनाथ गायकवाड. माझ्या ब गटाचे उमेदवार आहेत दीपालीताई इंद्राळे, क गटाच्या आमच्या हकीमबाईच्या सुनबाई आहेत आणि ड गटाचे आमचे काजी अथोडीदीन म्हणून पहिले माजी नगरसेवक होते ते आहेत. तर आमच्या चौघावर विश्वास दाखवून पक्षाने जो आम्हाला उमेदवारी दाखल केली, आमची म्हणजे दिली आम्हाला, त्या उमेदवारीचा आम्ही नक्कीच सोनं करू आणि निवडून येऊ. गुलाल लावल्याशिवाय आम्ही ह्या प्रभागाच्या बाहेर जाणारच नाही.
तर भैयासाहेब, तुमचं म्हणजे ध्येय काय की यावेळेस निवडणुकीत उभे राहायचं, तुम्ही कोणता निश्चय घेऊन उभारले आहात?
आता विजन म्हणजे ह्या भागातल्या ज्या समस्या आहेत लोकांच्या, कारण ते कष्टकरी समाज भरपूर प्रमाणात आहे, या लोकांना समस्या मांडण्यासाठी सुद्धा वेळ नाही, तर तो जाणून घेणारा इथं नगरसेवक पाहिजे त्यांना.
विजन काय आहे तुमचं?
आणि आता ही निवडणूक लोकांनी हातात घेतलेली आहे, आमच्याही हातात राहिली नाही, तर जनतेने हातात घेतलेली आहे. आणि जनतेने आता तिसरा पर्याय म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन पॉझिटिव्ह आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आमचे चारी चारी सीट निवडून येतील.
सध्या चौरंगी लढत आपल्याला लातूरात बघायला भेटत आहे, तरी या लढतीत जनता तुमच्याशी किती पट कनेक्ट करू शकेल असं तुम्हाला वाटतं सर?
जनता आमच्यासोबत 1001% सोबत आहे. आता आमचे हाकीमभाई आहेत, आमचे दुसरे उमेदवार, त्यांना सुद्धा तुम्ही विचारू शकता. जनतेचा रिस्पॉन्स एवढा आहे की लोकांना आता बदल पाहिजे. आता लोक ठरवले आहेत की बाबा आता बस झालं म्हणले, आता आम्ही काँग्रेसला मतदान करून थकलो म्हणाले ह्या प्रभागात. आता हे लोक असं म्हणतात की बाबा आम्हाला इथले लोक झोपून मतदान करतात, डोळे झाकून आम्हाला कुणी उमेदवारी दिली तर आम्ही त्याला निवडून आणू शकतो हाताच्या पंजात. तर त्याचा त्याचा गैरसमज दूर होईल आता थोड्याच दिवसात. 4 दिवसावर आता मतदान आहे, तुम्हाला दिसेलच चित्र आता.
हकीम साहेब, आपल्या प्रभागामध्ये कोणत्या प्रकारच्या अडचणी आहेत का तुम्ही राष्ट्रवादीकडून म्हणजे तुम्हाला वाटलं की आपण लढावं इलेक्शन?
नाही नाही, विकासासाठी राष्ट्रवादी सोबत गेलेले आहे. सत्तेमध्ये राष्ट्रवादी आहे, दिल्लीमध्ये आहे, मुंबईमध्ये आहे, राज्यात आहे आणि महानगरपालिकेमध्ये. आणि ज्याची सत्ता आहे त्याला बजेट आणता येते. आपल्याला जनतेचा विकास करायचे, प्रभागाचा विकास करायचे तर सत्तेसोबतच राहावं लागेल आणि विकास करावा लागेल.
इतके दिवसात काहीच तुमच्या वार्डात बदल घडून आले नाहीत का?
नाही, आले ना. आमचे आमचे आता पहिले तर 2.5 वर्ष बीजेपीची इथं महापालिकेत सत्ता होती, पुन्हा 2 वर्ष कोरोनाचा काळ होता, तरी पण होईल तेवढं आमच्याकडून सामाजिक क्षेत्रामध्ये आम्ही जे काम करतो त्या पद्धतीने आम्ही काम केलं. घरकुलची योजना होती, जनतेला घरकुलची योजना स्वतः फॉर्म छापून कॅम्प करून दिलेली आहे.
निराधारचे काय आहे लोकाला जनतेला स्वतः फॉर्म छापून ती पण कॅम्प घेऊन लाभ दिलेला आहे.
म्हणजे तुम्ही वेळोवेळी सार्वजनिक कार्य करत राहता.
सार्वजनिक कार्यकर्ता आम्ही सतत राहतो, सुखादुखात राहतो आणि आम्ही जनतेच्या हाकेला काय आहे फक्त असा कुणी आवाज बी दिले तर आम्ही पळत जातो.
तर अनिल भैया, तुम्हाला आमच्या यूट्यूब चॅनलच्या मार्फत जनतेला काय सांगू इच्छिता?
या माध्यमातून मी एवढं सांगू इच्छितो की आम्ही जनतेची निराशा बिलकुल करणार नाही. जनताने ज्या विश्वासावर आम्हाला आता येणाऱ्या काळामध्ये आमच्या पाठीशी राहणार आहेत, आम्ही त्यांना 100% न्याय देण्याचा प्रयत्न करू आणि वार्डातले ज्या काही छोट्या मोठ्या समस्या असतील प्राधान्यानं आम्ही त्यांच्या सोडवण्याचा प्रयत्न करू.
आणि आम्ही काय आहे आता लाडक्या बहिणीला जे 1,500 रुपये मिळतात, दादाने आम्हाला शब्द दिले, तुम्ही काय आहे जेवढे उमेदवार दिले तुम्ही निवडून या, 2100 रुपये मी काय आहे त्यांना 600 रुपये वाढवून देतो. दुसरी गोष्ट, लखपती दिदीची जी योजना येऊ लागली ती आम्हाला लाभ द्यायची आहे, ती सगळं शब्द दिले आम्हाला. मुस्लिम समाजासाठी ईदगाह व कब्रस्तान यासाठी या पूर्व भागात आम्ही काय जमीन बघून ठेवलेली आहे, ती पण दादाने शब्द दिले, पाठपुरावा करा, प्रस्ताव आणा, ती पण काय मी करतो. आमच्या संजयनगर भागात बुद्धविहारसाठी जागा आहे, तिथं एक मोठा ऐतिहासिक असा बुद्धविहार आम्ही काय करणार आहोत.
तर महाराष्ट्र टॉप न्यूज तर्फे तुम्हा सर्वांना शुभेच्छा आणि तुमची निवडणूक खूप चांगली जावी या प्रार्थना करतो.
धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.